त्याचे पालकमंत्री असतील, आमदार असतील, हे नौक्या लोकांना असं वाटतंय की आम्हीच काहीतरी या काहीतरी या पृथ्वी तलावर वेगळं करतोय. असं काय नसतं. काही गोष्टी असतात ते दिखावा न करता आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो.
आपण महायुतीचे घटक आहोत, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, मात्र तुमची दाखवण्याची जी पद्धत आहे ती बालिश बुद्धीची आहे, अशा शब्दात सुहास कदम यांनी भाजपवर टीका केली.
येणाऱ्या
सुधीर खरटमल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केलेल्या पक्षप्रवेशाबाबत बोलताना भाजपवर सडकून टीका केली आहे. मुंबई येथे आयोजित महापालिका आढावा बैठकीत शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पक्षाला रामराम करत राष्ट्रवादी पक्षात अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने खरटमल यांचा प्रवेश राष्ट्रवादीला बळकटी मिळवून देणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. सोलापूर शहरातील अनेक माजी नगरसेवक तथा नेत्यांचे प्रवेश हे राष्ट्रवादीत होणार असून काही लोकांना प्रवेश दिलेल्या भाजपातील नेत्यांना ही एक चपराक असेल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी युवकचे सोलापूर शहराध्यक्ष सुहास कदम यांनी दिली.
या सोलापूर शहरामध्ये देखील तुम्हाला भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक असतील, ज्येष्ठ नेते असतील, ग्रामीण भागामध्ये नगराध्यक्षपासून ते नगरसेवकाच्या रांगा देखील आदरणीय दादांच्या माध्यमातून तुम्हाला लागलेल्या दिसतील. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, काँग्रेसचे असतील, ह्या सगळ्या ह्या सगळ्या लोकांना एक आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाची भुरळ त्या ठिकाणी पडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे तुम्ही काय आणलात? भारतीय जनता पार्टीचे ह्या सध्याचे पालकमंत्री असतील, आमदार असतील, हे नौक्या लोकांना असं वाटतंय की आम्हीच काहीतरी या काहीतरी या पृथ्वी तलावर वेगळं करतोय. असं काय नसतं. काही गोष्टी असतात ते दिखावा न करता आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल की आदरणीय दादांचा करिश्मा ह्या सोलापूर शहरामध्ये आणि या ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थाने दिसेल.
भाजपने आपले पदाधिकारी फोडले म्हणून आपण अ, कुठेतरी राग व्यक्त करतोय भाजपवर या माध्यमातून.
राग वगैरे व्यक्त करत नाहीये, कारण की त्यांची दाखवण्याची जी पद्धत जी आहे ती दिखावा जी आहे ती लहान बालिश बुद्धीसारखा आहे. मी वेदा मी आज तुम्हाला सांगतो ना, जबाबदारीने सांगतोय, ह्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा हे आता जे काही आमदार आहेत, हे नौके आमदार, हे ज्या पद्धतीने दाखवण्याची भूमिका करतात त्यांना माहित नाही की आपण कशा पद्धतीने सत्तेवर आहोत, आपण महायुतीचा घटक पक्षातील आपण प्रमुख आहात, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, परंतु तुम्हाला त्या पद्धतीची वागणूकच तुम्हाला कळत नाहीये. त्यामुळे नाही का तुम्हा
काय दाखवतात ते?
की आम्हीच फार मोठे आहोत, आमचाच पक्ष हा एक सत्य राजा हरिश्चंद्राचा पक्ष आहे, आम्हीच तुम्हाला या ठिकाणी मोठं करू शकतो, आम्हीच तुम्हाला अमुक तमुक करू शकतो. परंतु त्यांची जी भाषा जी आहे की आमचे देखील काही सिनियर नेते असतील, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आजी माजी नगरसेवक असतील, त्यांना कुठं तर घेऊन त्यांना सोबत घेणे, त्यांना काहीतरी बळजबरीपणा करणे, असा जो हट्ट जो आहे हा बालिश पद्धतीचा हट्ट हे भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री असू दे किंवा विद्यमान आमदार लोक चालवत आहेत, ते योग्य नाहीये.
राजू खरे राजू.